नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या नवीन मालिकेमध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर या मालिकेच्या आजच्या नवीन भागामध्ये रणदिवे कुटुंबातील जी जानकी नावाची मोठी सून असते, तर ती सकाळी लवकर उठते आणि फ्रेश होऊन देवदेवांची आरती करत असते. सर्वत्र घरामध्ये धूप फिरवत असते. तुळशीची पूजा झाल्यानंतर तिची जी मुलगी असते रेवा रांगोळीचं ताट घेऊन समोर अंगणासमोर आलेली असते. रेवाला बघून जानकी विचारते की काय रांगोळीचे ताट तयार करून घेऊन सुद्धा आली का? तर रेवा म्हणते की हो आई, तू आज मला रांगोळी शिकवणार ना? तेव्हा जानकी म्हणते की अगं तुला शंका का आलीस? रेवा म्हणते की आई, सकाळी सकाळी दररोज तुला कोणी ना कोणी आवाज देत असते आणि तू रांगोळी शिकवण्याचे सोडून लगेच निघून जात असते. आज मात्र तसे होणार नाही ना? तेव्हा जानकी म्हणते की नाही अगं, कोणीही हाक मारून दे, मी त्यांना सांगणार की अगोदर आमची रांगोळी. तर लगेच रेवा खुश होऊन म्हणते की मग तुमची बिंगोळी, म्हणून दोघे खूप हसतात. जानकी ही रेवाला रांगोळी शिकवण्यासाठी रांगोळी हातामध्ये घेऊन टिपके काढायला सांगते. तर रेवा विचारते की आई, दारामध्ये रांगोळी का काढत असतात? तेव्हा जानकी म्हणते की कारण ती दारामध्ये छान दिसते, दारात येणाऱ्यांचे प्रत्येकाचे मन ती प्रसन्न करते, मग तो घरचा असो किंवा बाहेरचा. आणि मस्त अशी रांगोळी काढून रेवा म्हणते की आई, खरंच मला खूप मज्जा येते. तर जानकी म्हणते की मी तुला अजून एक मज्जा सांगू का? रेवा विचारते की काय? तेव्हा जानकी म्हणते की ही रांगोळी म्हणजे आपलं कुटुंब आणि त्यातील टिपके म्हणजे आपल्या घरातील सदस्य, आणि या रांगोळीमधील ज्या रेषा आहेत ना ते म्हणजे तुझे नाना आजोबा आणि आई आजी, ते दोघे कसे आपल्या शिस्तीने आपल्या मायेने संपूर्ण कुटुंबाला जोडून ठेवतात, अगदी तसेच. तर रेवा म्हणते की खरंच किती इंटरेस्टिंग आहे. तर जानकी म्हणते की तुला मी आणखीन एक गोष्ट सांगते, आपण या रांगोळीमधील आपल्या घरातील सदस्याप्रमाणे रंग भरूयात. सर्वात अगोदर तुझी आयाजी आणि नाना आजोबा. आपली आयाजी सकाळी उठल्यानंतर डोळे न उघडता अगोदर आपल्या चारही मुलांचा फोटो बघते आणि मग डोळे उघडते. तेव्हा आतमध्ये आयाजी उठतात, तर नाना आजोबा आयाजींचा हात धरून त्या फोटो फ्रेमसमोर आयाजीला घेऊन येतात. तर आयाजी तो फोटो बघून आपले डोळे उघडते आणि खुश होते आणि दिवसाची सुरुवात करत असते. दोघांच्या दिवसाला सुरुवात होती आणि खरंच त्या दोघांची आपल्या कुटुंबावर आभाळा एवढी माया आहे, म्हणून आपण या रांगोळीमध्ये त्यांचा रंग म्हणून आकाशी भरूयात आणि आकाशी कलर तो रांगोळीमध्ये भरतात. तर रेवा विचारते की आता पुढे कोण? सुमित्र काकांना, मग त्याचा कोणता रंग? तर जानकी म्हणते की तुझा सुमित्र कसा आहे ते सांग. तर रेवा म्हणते की एकदम डॅशिंग. तर जानकी म्हणते मोराचा कसा डौल आणि ऐट असते तसे सुद्धा सुमित्र काकाचे सुद्धा तसेच असते. मग आपल्या सुमित्र काकाचा रंग कसा मोरपिसी, म्हणून तो कलर रांगोळीमध्ये भरतात.
तेव्हा जानकी म्हणते की मग आता यानंतर नंबर आपल्या सारंग काकाचा. तर सारंग काका इकडे झाडावर चढत असतो. रेवा खुश होऊन म्हणते की सारंग काका तर माझा खूप लाडका आहे. तर जानकी म्हणते की तो तर घरातील सर्वांचा लाडका आहेस, त्याचं मन अगदी निर्मळ आहे, आभाळाचं प्रतिबिंब दिसेल असे. आणि सारंग काका इकडे आपल्या लहान मुलांबरोबर पतंग उडवत असतो. तर मग जानकी म्हणते की मग आपण त्याला आपल्या घरातील आजी आजोबांसारखा आभाळासारखा कलर देऊयात आकाशी. जानकी म्हणते की यानंतर हा गुलाबी रंग तुझ्या शर्वरी आत्याचा, तिला हा कलर आवडतो, परंतु ती सुद्धा या गुलाबाच्या फुलाप्रमाणेच आहे. तर इकडे शर्वरी आत्या आपल्या डोक्यामध्ये गुलाबाचे फुलच लावत असते. रेवा विचारते की आई, आत्ता माझा आवडता कलर कोणता? तर लगेच जानकी म्हणते की आणि तो जांभळा, तो रंग स्वप्नांचा असतो. आणि रेवाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत जानकी तिला म्हणते की तू सुद्धा आमचे एक स्वप्नच आहे. तेव्हा रेवा आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाची वाटी घेते आणि माझ्या आईचा हा कलर. तेव्हा जानकी विचारते की का गं? तेव्हा रेवा म्हणते की आम्हाला शाळेमध्ये शिकवले, झाडं पानं वेली हे सर्व हिरवे असते आणि अख्ख्या हर्टला ते आपलं नेचरच सांभाळते. जशी तू आम्हाला सांभाळते. तुझा रंग हिरवा. आणि प्रेमाने रेवा ही जानकीच्या मिठीत येते. त्यावर जानकी म्हणते की आता केशरी रंग म्हणजे तुझा बाबा. केशरी रंग हे सूर्यदेवाचे प्रतीक आहे. सूर्य कसा स्वतः जळतो परंतु उजेड मात्र सर्वांना देतो, तसेच तुझ्या बाबांचे आहे ते फक्त स्वतःच्या घरच्यांचे नाही, त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येकाचा ते विचार करत असतात. तर इकडे ऋषिकेश सकाळी सकाळी प्राणायाम करत असतो. तेव्हा रेवा खुश होऊन म्हणते की आयाजी म्हणतच असते की माझा ऋषी म्हणजे जगनमित्र आहे. आणि मस्त अशी रांगोळी तयार करतात. त्यानंतर इकडे सारंग आणि ऋषिकेश गाडीतून बाजारच्या ठिकाणी जात असतात. तर मध्ये आडवे रस्त्यावर एक बेशुद्ध माणूस पडलेला असतो, कारण तो एक गुंडांचा प्लॅन असतो. तेव्हा सारंग खाली उतरतो आणि त्या माणसाजवळ येतो आणि ओ दादा उठा, तुम्हाला काय झाले असे विचारू लागतो. तर तो लगेच गुंड जोरजोराने हसायला लागतो आणि सारंगला बाजूला ढकलून देतो. तर त्याचे जे सहकारी गुंड असतात ते धावत येतात आणि सारंगला पकडतात. सारंग जोरात दादा असे ओरडतो. तर ऋषिकेश गाडीच्या खाली उतरतो. तेव्हा ऋषिकेश लगेच त्या गुंडांजवळ येतो आणि त्याला सोडून द्या असे म्हणतो. तर तो गुंड म्हणतो की नाही सोडणार. तेव्हा ऋषिकेश विचारतो की काय हवं तुम्हाला? तो म्हणतो की तुम्हाला इथून पुढे जाता येणार नाही. तर ऋषिकेश म्हणतो की का? तो गुंड म्हणतो की कारण हा पूल माझ्या बापाचा आहे, त्यामुळे हा पूल तुला ओलांडता येणार नाही. इकडे बाजार समिती कार्यालयामध्ये सयाजीराव विखे हे हजर असतात आणि त्यांना बघून सर्वजण खूप घाबरतात आणि त्यांना नमस्कार करतात. तेव्हा सयाजीराव पुढे येतात आणि आम्ही सर्व भाजीपाल्यांचे व्यवस्थित भाव वगैरे सर्व काही घेऊन आलेलो आहोत आणि ते रणदिवे कुठे आहेत, अजून का पोहोचले नाही? नानासाहेब रणदिवे तर आलेले नाही, परंतु त्यांचा तो कुलदीपक ऋषिकेश रणदिवे अजून तर येथे दिसत सुद्धा नाही. आणि हा सर्व त्या सयाजीचा प्लॅन असतो, कारण त्यानेच ऋषिकेश याला बाजारात समिती कार्यालयात पोचून न द्यायचे म्हणून आपले गुंड तेथे पाठवलेले असतात. तर इकडे ऋषिकेश गुंडांना म्हणत असतो की पूल वगैरे कुणाच्या बापाचे नसतात, तुम्हाला नेमकं काय हवे, तुम्ही इतकी नाटकं करतात. आणि नम्रपणे तो त्यांना विचारतो तुम्हाला कोणी पाठवले, त्यामुळे उगाच तुम्ही तंटा वगैरे करू नका. तो गुंड म्हणतो की आता ठरले की तुला हा पूल ओलांडता येणारच नाही. तर सारंग त्यांच्या हातातून सुटतो. तर ते गुंड लगेच ऋषिकेशवर मारण्यासाठी काठ्या उचलतात. तर ऋषिकेश त्यांच्या काठ्या पकडतो आणि गुंडांना बाजूला फेकून देतो. तर तो शंकर असतो तो दुसरी काठीही ऋषिकेशच्या डोक्यामध्ये हाणणार. तर एक माणूस धावत येतो आणि शंकर्या तुझा तो बाप पुलामध्ये पडलाय असे ओरडून म्हणतो. तेव्हा शंकर लगेच धावतच तिकडे निघतो आणि सर्वजण धावत जातात. तर ऋषिकेश सुद्धा त्यांच्या मागे जातो. सारंग म्हणतो की दादा तू कशाला जातोस? तेव्हा शंकरचा बाप त्या पाण्यामध्ये बुडून चाललेला असतो आणि वाचवा वाचवा असे म्हणत असतो. तेव्हा शंकर आबाबा असे ओरडत असतो. तेव्हा आता ऋषिकेश त्याला वाचवणार असतो. त्यानंतर इकडे आजीही वर स्टुलावर चढते आणि बेसन पिठाचा डब्बा काढते. तर गुलाबराव धावतच येतो. तर आजीच्या हातून तो डब्बा पूर्ण गुलाबरावच्या अंगावर सांडतो. तेवढ्यात जानकी, रेवा आणि नानी आजी ह्या धावतच येतात. गुलाबराव म्हणतो की अहो मी नाही, ह्या आजीने. तर आजी म्हणत असते की अरे मी बेसनाचे लाडूसुद्धा खात नाही, भजी तर मला आवडत नाही. जानकी आणि रेवाला हसू येत असते. तर आजी ओरडत असते की कशालाही नोकर असतात, आपल्याला काम व्यवस्थित करू लागत नाही, आपल्याला काम येत नाही का? आणि नानी आजीला म्हणत असते की आपल्यामध्ये गणपती उत्सव येतो, त्यामुळे माझी काही मदत लागली तर सांग, कारण घरामध्ये बसून बसून मला खरंच खूप कंटाळा येतो. नानी आजी म्हणते की अगं आई तू कशाला टेन्शन घेते, जानकी गेल्या 5 वर्षापासून सर्व काही हाती व्यवस्थित सांभाळते, त्यामुळे हल्ली मी सुद्धा टेन्शन घेत नाही. जानकीने सर्व काही व्यवस्थित करून ठेवले असणार. आणि जानकीला विचारते की काय गं जानकी? जानकी म्हणते की हो आई, मी 3 वर्षापासून तुमच्या हाताखाली सर्व काही व्यवस्थित शिकून सुद्धा घेतले, त्यामुळे माझा अगदी हात बसला. नानी आजी म्हणते की आई उलट उत्तर देऊ नकोस, कारण जानकी आल्यापासून घरातील सर्वजण आळसी झाले, सर्व काम जानकीच करत असते. तुझे जावईच बघ, सकाळी आज घरामध्ये पूजा आहे तरीसुद्धा कुठे गायब झालेत आणि बाकीचे सर्वजण कुठे आहेत असे जानकीला विचारते. तर जानकी म्हणते की आई सर्वजण आपापल्या कामासाठी निघून गेलेत. सौमित्र भाऊजी आज कोर्टामध्ये सकाळी सकाळी गेले आणि आमचे हे आणि सारंग भाऊजी सकाळी बाजार समितीत गेले. त्यानंतर इकडे ऋषिकेश त्या शंकरच्या बाबाला वाचवण्यासाठी रस्सी फेकतो आणि रस्सी त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. तर सारंग म्हणतो की दादा काहीतरी करावे लागेल, कारण रस्सी तेथे पोहोचत नाही. तेव्हा ऋषिकेश सर्व त्या माणसाच्या हातामध्ये ती रस्सी देतो आणि स्वतः रस्सीचे एक टोक घेऊन त्या तलावामध्ये उडी मारतो आणि त्या शंकरच्या बापाला आपला हात वर काढण्यासाठी मदत करत असतो. परंतु सर्वांच्या हातातून रस्सी सुटते आणि लगेच ऋषिकेश आणि ते शंकरचे बाबा पुन्हा पाण्यामध्ये पडतात. तर सारंग जोराने दादा असे ओरडतो. तर इकडे सयाजीराव जे अधिकारी असतात त्यांना म्हणत असतात की तुमचे ते रणदिवे साहेब कधी येतात, त्यांना फोन लावा. तर ते सदस्य हे रणदिवे साहेब म्हणजे ऋषिकेशला फोन लावतात, परंतु त्यांचा फोन काही लागत नसतो. तेव्हा सयाजीराव हे हळूच म्हणतात की लागणारच नाही. तर इकडे सारंग आणि ते सर्वजण लोक हे घाबरून रडत असतात. तर तेवढ्यात ऋषिकेश त्या शंकरच्या आबांना घेऊन वर निघतात. तेव्हा त्या दोघांना पाहून सारंग लगेच त्या सर्व साथीदारांना म्हणतो की चला आता रस्सी व्यवस्थित पकडा, म्हणून ते सर्वजण रस्सी व्यवस्थित पकडून लगेच त्या दोघांना वर काढतात. सारंग लगेच खुश होऊन आपल्या ऋषिकेश भावाला मिठी मारतो. तर शंकरचे जे आबा असतात ते ऋषिकेशचे आभार मानतात आणि आज तुझ्यामुळे माझा जीव वाचला, नाहीतर मी वर गेलो असतो म्हणून ऋषिकेशच्या पाया पडतात. ऋषिकेश प्रेमाने त्यांना जवळ घेऊन म्हणतात की बाबा, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात, तुम्ही माझ्या पाया पडू नका. तर ते प्रेमाने ऋषिकेशच्या मिठीत येऊन रडू लागतात आणि आज तुम्ही नसतात तर माझे काय झाले असते. तर ऋषिकेश म्हणतो तुम्ही नसतो तर तुमच्या मुलाने तुम्हाला वाचवले असते. तर शंकर लगेच ऋषिकेशचे पाय धरतो आणि दादा मला माफ करा म्हणून पायाशी लोटांगण घेतो. शंकर म्हणतो की खरंच मी त्या सयाजीरावाचे काही पैसे घेऊन तुम्हाला येथे अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या दलदलीतून माझ्या बापाला तुम्ही वाचवले म्हणून स्वतःच्या तोंडामध्ये तो खूप मारून घेत असतो. ऋषिकेश म्हणतो की हे बघ, आपण कुठल्या चिखलामध्ये उडी घ्यायची आणि त्यातून कुठल्या चिखलातून बाहेर पडायचे हे तर माणसानीच शिकवायला हवे. आणि शंकरला म्हणतो की तू तुझ्या आबांची आता काळजी घे आणि सारंगला म्हणतो की चल आता आपल्याला निघायला हवे. सारंग म्हणतो की दादा अरे चल आपण घरी जाऊयात, व्यवस्थित तयार होऊन मग येऊयात. तर ऋषिकेश म्हणत असतो की नाही. तेवढ्यात शंकर म्हणतो की थांबा दादा, मी तुमची सर्व व्यवस्था करतो म्हणून शंकरला खाली बसवतात. तर काही दोन बायका असतात, तर त्या दूध विकण्यासाठी आपल्या कळशीने घेऊन जात असतात. तर शंकर त्यांच्याजवळ येतो आणि हे पैसे घ्या, देवाला तर दुधानेच आंघोळ घालायला हवी. आणि त्या दोघींना दुप्पट पैसे घेऊन त्या कळशा त्याच्याकडे घेतो आणि दुधाने अगोदर आंघोळ घालून नंतर पाण्याने मस्त धुवून काढतात आणि नवी कापडं देऊन ऋषिकेशला तयार करतात. तर इकडे सयाजीराव मुद्दाम घाई करत असतो की त्याला स्वतःचेच भाऊ हे करायचे असतात, मग वेळेवर यायला नको का? आता खूप वेळ झाला, त्यामुळे आमचे भाव फायनल करा आणि लगेच शिक्का मारा. सदस्य म्हणतात की अजून 5 मिनिटं त्यांची वाट बघूयात. तर सयाजीराव चिडतो, त्यांना धमकावत म्हणतो की यावेळी चालणार नाही, शिक्के काढा आणि त्यावर मारा, नाहीतर परिणाम खूप वाईट होतील म्हणून त्या सदस्यांना धमकावतो. तेव्हा सदस्य घाबरतच शिक्का मारणार तोच ऋषिकेश आणि सारंग हे तेथे येऊन नमस्कार बोलतात. तर ऋषिकेशला पाहून सर्वांना आनंद होतो. सयाजीचे मात्र तोंड पाहण्यासारखे होते. तेव्हा ऋषिकेश सर्वांसमोर येऊन सयाजीला सुद्धा नमस्कार घालतो आणि माफ करा येण्यासाठी उशीर झाला, कारण रस्त्यामध्ये येता येता चिखल उडवला आणि ज्याने कोणी तो चिखल उडवला त्याने सुद्धा साफ करून दिला. माझा विश्वास आहे, कारण कारण या जगामध्ये वाईट लोकांपेक्षा चांगले सुद्धा लोक आहेत. आणि हेच बघा, मला येण्यासाठी इतका उशीर झाला तरी सौजन्याने तुम्ही माझी वाट बघितली. आणि सारंगच्या हातातील फाईल तो सदस्यांच्या हातात देतो आणि आमच्याकडून हे भाव ठरलेत असे म्हणतो. तर सदस्य त्या दोघांच्या फाईल चेक करू लागतात. त्यानंतर इकडे नाना आजोबा हे चष्मा शोधत असतात, तर जानकी त्यांच्या हातात देते. तर लगेच आजोबा हे खुश होतात आणि खरंच तू खूप मनकवडी आहेस असे म्हणतात. तर जानकीचे कौतुक करू लागतात. मात्र आजीही तोंड वाकडे करत असते आणि म्हणते की नाही, चाव्यांचा जुडगा सुमित्राने जानकीच्या हातात दिला. तो जानकी चहा घेऊन येते, तर सुमित्रा खुश होऊन म्हणते की माझी सून आहेच तितक्या गुणांची. चाव्या कमरेला घेऊन मिरवत नाही, परंतु सर्वत्र घराची जबाबदारी व्यवस्थित पार पाडते. तेव्हा आजी म्हणते की हो, खरंच या घरची रीतच वेगळी आहे. नानांनी सुद्धा या घरात मला आश्रय दिला. जसजसे आजी बोलत असते, रेवा तसतशी आजीची ॲक्टिंग करत असते. खरंच तुमचे उपकार झाले म्हणून मी सारखे काम करत असते. तर लगेच जानकी ही रेवाचा कान पकडते. नाना आजोबा म्हणतात की आई, उपकाराची भाषा कमी करा, कारण लग्न झाल्यापासून तुम्ही आमच्या घरामध्ये आलात, इतकी वर्ष झाली. तेव्हा जानकीबरोबर बोलायला लागतात. तर जानकी लगेच त्या अगोदर म्हणते की पूजेची सर्व तयारी झाले, मी गुरुजींना फोन करून लगेच येते. सुमित्रा खुश होऊन म्हणते की तोंड उघडण्या अगोदरच आपल्या जानकीला सर्व काही कळत असते. नाना आजोबा निघून जातात. तर लगेच आजीही सुमित्राजवळ येते आणि काय ग, तू त्या सावत्र सुनेचे का लाड करत असते, त्या डोक्यावर बसत असतात. तर सुमित्रा रागावते, तुला किती वेळेस सांगितले की जानकी या घरची मोठी सून म्हणजे माझी लाडकी सून, परत हा विषय काढू नकोस, असे स्पष्ट शब्दात उत्तर देते. त्यानंतर नानाजी हे फोन लावतात आणि निकाल ऐकण्यासाठी फोन स्पीकरवर ठेवायला सांगतात आणि जानकी सुमित्रा यांना आवाज देतात. तर यावर्षीचा निकालसुद्धा ऋषिकेश रणदिवे यांच्याच नावाने लागतो. म्हणजे ते ऐकून सर्वजण खुश होतात. तर सयाजीराव विखे पाटील यांना तर खूप राग येतो. सयाजीराव चिडून म्हणतो की सर्व काही रणदिवेंच्याच मताने चालले. तर ऋषिकेश त्यांना उत्तर देतो की सर्व काही शेतकऱ्यांचे कष्ट सहन करून आजचे बाजारभाव ठरवण्यात आलेले आहे. तर सर्वजण ते उत्तर ऐकून खुश होतात. ऋषिकेश म्हणतो की बळीराजाचा बळी गेला नाही पाहिजे आणि कुणाच्या दबावाखाली न येता आपण एकत्र ठाम राहायला पाहिजे. हे सर्व सयाजीरावकडे बघून तो सर्वांना उत्तर देतो. सर्वजण ऋषिकेशच्या नावाने जय जयकार करतात आणि हा भाग येथे संपतो. सारंग आजीला सडका आंबा देतो. तर आजी चिडते, सख्खा नातू आणि मला सडका आंबा दिला, येऊन दे तुझी तुझी बायको, ती करीन माझे लाड, म्हणून तो आंबा ती फेकते. तर जी नवीन मुलगी असते तिच्या गाडीच्या काचेवर तो आंबा पडतो आणि गाडी थांबून ती रांगोळी ती सर्व पुसून काढते. तर सारंग म्हणतो की अहो, इतकी छान रांगोळी काढली आणि तुम्ही पुसता, आणि ती रांगोळी ती पुसून जाते. तर जानकी म्हणते की एखादी बाई ही दारातील रांगोळी पुसू शकते हे मी इमॅजिन करू शकत नाही. तर रेवा नाराज होते आणि आपली फॅमिली विस्कटली असे जानकीला म्हणून रडू लागते. तेव्हा जानकी म्हणते की राग आणि आग यांचे परिणाम मात्र सारखेच असतात. तर घरी येतो तर आई म्हणतात की आपला निर्णय त्याला सांगूयात. तर ऋषिकेश विचारतो कसला निर्णय? तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.